पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणाऱ्या तान्हा पोळा सणालाही नागपुरात अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण हा सण नागपूरसह केवळ विदर्भातच साजरा केला जातो. पोळ्याच्या पाडव्याला विदर्भात तान्हा पोळा साजरा करण्याची परंपरा आहे. ही परंपरा गेल्या 217 वर्षांपासून आजही सुरू असून लहान चिमुकल्यांसाठी आनंदाची चंगळ घेऊन येतो. या दिवशी लहान मुले लाकडापासून तयार केलेल्या नंदी बैलांची मिरवणूक काढतात. शहरात ठिकठिकाणी लहान मुलांसाठी लाकडी नंदी बैलांचा तान्हा पोळा भरवला जातो. त्यासाठी लाकडांपासून तयार करण्यात आलेले नंदी बैल घेऊन चिमुकले एकत्र येतात. याच अनुषंगाने नागपूर जिल्हा अंतर्गत येणाऱ्या Kamptee शहरात देखील हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील मेन रोड पोळा उत्सव समितीतर्फे तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांनी सार्वजनिकरित्या या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जुनी Kamptee पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांनी लाकडी बैलाची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात केली व सहभागी झालेल्या बालगोपालांना शुभाशीर्वाद दिला. यावेळी राजेश जैन, भगवानदाजी दयानी, मनोहर छत्तनी, ललित अग्रवाल, नरेश शिंदे, रोशन रावेकर, राहुल गुप्ता, निखिल रावेकर, पदम जैन, आशिष सुलोधी यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.